सध्या ambadas danve हे आपला फोन स्विच ऑफ करून ठेवतात अशी चर्चा रंगली आहे. काय आहे त्यामागचं कारण, की ही केवळ पक्षामधलं वजन वाढवण्यासाठी उठवलेली एक अफवा आहे? बघूयात या सगळ्या प्रश्नांचा आढावा घेणारा स्पेशल रिपोर्ट.
ambadas danve शिवसेनेची दोन शकलं झाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या सेनेचा आवाज बनत सत्ताधाऱ्यांना जाब विचारणारा चेहरा. संभाजीनगरमधून लोकसभेसाठी अंबादास दानवेही प्रयत्नशील आहेत. दुसरीकडे पक्षातच त्यांच्यासमोर माजी खासदार चंद्रकांत खैरेंचं आव्हान आहे. यावरून दानवे आणि खैरे यांच्यात गेल्या काही दिवसात वाकयुद्धही पाहायला मिळालं. अशात अंबादास दानवेंना गळाला लावण्याचा प्रयत्न महायुतीतून होतोय अशा चर्चा रंगताय. अंबादास दानवेंना गळाला लावण्याचा महायुतीचा प्रयत्न, अंबादास दानवेंना शिंदेंची शिवसेना आणि भाजपकडून फोन.
किती खरं किती खोटं हे भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अंबादास दानवेंनाच माहिती आहे. पण भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून ठाकरेंच्या शिवसेनेचे अंबादास दानवे यांना सतत फोन करण्यात येत आहेत आणि वारंवार येणाऱ्या फोनला कंटाळून अंबादास दानवे त्यांचे फोन स्विच ऑफ देखील केला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
संभाजीनगरमधून उभं करण्यासाठी महायुतीकडे आश्वासक चेहरा नाहीये, म्हणून ही नेत्रपल्लवी सुरू आहे अशी टीका अंबादास दानवेंनी केली आहे.
परंतु हे त्यांचं अपयश आहे की त्यांना इथं उमेदवार सुद्धा भेटत नाही. हे त्यांचं अपयश आहे. जी पार्टी विश्वगुरू स्वतःला म्हणते, भारतात सगळ्यात मोठी म्हणते, ह्यांना इथं उमेदवार भेटत नाही, हे त्यांचं अपयश आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीचं, की त्यांना इथं साधा उमेदवार भेटू शकत नाही. ही भारतीय जनता पार्टीची हार आहे या संभाजीनगरात. आणि शिवसेनेचं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आणि उद्धवजीच्या नेतृत्वाचं यश आहे. आमच्याकडे खैरेसाहेब असतील, मी असेल, आम्ही इच्छुक आहे, पण आम्ही दोघं मजबूत आहोत. आमच्यात दम आहे, आमच्यात ताकद आहे, आमच्या संघटनेत दम आहे. पण यांच्याकडे साधा उमेदवार भेटत नाही आणि मग याला त्याला डोळा मारतात, अशा प्रकारची स्थिती आहे. खरं तर यांचं अपयश आहे.
भाजपा अंबादास दानवेंशी संपर्क साधतीये का असा प्रश्न विचारला असता नितेश राणेंचं उत्तर काय होतं ते तुम्हीच ऐका.
नॉर्मल फोनवर चर्चा सुरूच नाही, हॉटलाईन सुरू आहे आता. तुम्ही आता मी परत परत बोलतो, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलंय, आगे आगे देखो होता है क्या, तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे.
उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करून शिंदेंच्या शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेणारे सर्वाधिक आमदार हे मराठवाड्यातले आहेत. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेकडे संभाजीनगरमधून लढण्यासाठी चेहरा नाही असं म्हणणं कितपत योग्य ठरेल हा प्रश्न आहे. दरम्यान खैरे आणि दानवे यांच्यातल्या संघर्षाचा आम्हाला फायदा घ्यायचा नाही असं शिरसाट म्हणाले.
नाही, आमच्याकडून कुणालाही फोन गेलेले नाहीत. आणि ambadas danve असेल की चंद्रकांत खैरे असेल, त्यांचा पक्षाच्या अंतर्गतला प्रश्न आहे.
पण तुम्ही स्वागत करणार?
आम्ही काय, आम्हाला ह्याचा निर्णय shinde साहेब घेतील, परंतु त्यांच्या अंतर्गत वाद आहे म्हणून आम्ही काहीतरी निर्णय घ्यायचा अशी पद्धत नसते. त्यांच्या वादामध्ये कुणाचं तरी भांडण चाललंय मग आपल्याला त्याचा मलिदा मिळेल ही भावना आमच्याकडे नाही. त्यांचे वाद पूर्वीपासून होते, आज नाही, गेली 10 वर्षापासून वाद चालू आहे त्यांचे, आणि त्या वादाचा परिणाम कशात होईल ते सांगता येत नाही.
भाजपचं एक म्हणणं आहे तर शिंदेंच्या शिवसेनेचं दुसरं. मात्र कुणाचं काहीही म्हणणं असलं तरी उद्धव ठाकरेंसोबतच राहणार असं आता तरी ambadas danve म्हणतायत.
ते म्हणत असतील येणार, मी कुठं जाणार म्हटलं. मी तर आत्ताही सांगतो ना, मी आत्ता स्पष्ट केलं सुरुवातीलाच, मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणार सैनिक, शिवसैनिक आहे. मला वाटत नाही एखादी निवडणूक असणं नसणं, लढणं न लढणं ठीक आहे, मला तर लढायला भेटेल असा आत्मविश्वास पण नाही लढायला भेटली तरी संघटनेचं काम करणं तर मी सुस्पष्टपणे सांगतोय. आता कोण जाणार जाणार म्हणत असेल त्याला विचारा, मी तर कधीच बोललेलो नाही, माझी कधी इच्छाही नाही अशी या विषयाची.
भाजपने यंदा देशात 400 पार आणि महाराष्ट्रात 45 प्लसचं टार्गेट ठेवलंय. जिंकून येण्याची क्षमता असणाऱ्यांना तिकीट हा एकमेव निकष भाजपने उमेदवारीबाबत ठेवलेला दिसतोय. या निकषापुढे उमेदवाराची पार्श्वभूमी, कुठलाही पक्ष या सगळ्या बाबी गौण ठरताना दिसतायत. तर दुसरीकडे महायुतीच्या फोन कॉल्सच्या चर्चेमुळे अंबादास दानवेंची पक्षातली बार्गेनिंग पॉवर सुद्धा वाढणारच आहे. त्यामुळे अंबादास दानवेंना महायुतीचे फोन असल्याचं वृत्त खरं असेल किंवा खोटं, दोन्ही बाजूंचं राजकीय हित त्यामध्ये दडलंय हे नक्की. सचिन जिरेसह bureau report, Pudhari news, Sambhajinagar.